17 वर्ष एवढा मोठा कालावधी या बेकसूर लोकांना ज्या काही यातना भोगाव्या लागल्या आणि त्यानंतर हा निकाल आज लागला आहे. ठीक आहे, 17 वर्षानंतर का होईना पण सच्चाईचा विजय झालेला आहे आणि या लोकांना कोर्टाने निर्दोष ठरवलं आहे. संशयावर केवळ आरोपी बनवता येणार नाही आणि सजाही देता येणार नाही असा कोर्टाने निकाल दिला आहे. कोर्टाचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर जेव्हा हे हल्ले होत होते त्यावेळेस UPAचं सरकार होतं आणि जेव्हा बॉम्बस्फोट होत होते मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, त्यावेळेस सरकारमधलेच मंत्री, शासनकर्ते, राज्यकर्ते म्हणत होते की दहशतवादाचा, आतंकवादाला कुठलाही रंग नसतो, कुठलाही धर्म नसतो. परंतु मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये हा भगवा दहशतवाद आहे, हा भगवा आतंकवाद आहे असं त्याला नाव दिलं आणि खऱ्या अर्थाने लोकांची दिशाभूल करून लोकांचं लक्ष विचलित करण्याचं काम त्यावेळेस केलं. केवळ आणि केवळ वोट बँकेची राजनीती त्यावेळेस केली आणि भगव्यालाही आणि हिंदुत्वालाही अपमानित करण्याचं काम, कलंकित करण्याचं काम आणि आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं काम त्या काळातल्या UPA सरकारने केलं. हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अतिशय खऱ्या अर्थाने हे एक षडयंत्र होतं, एक कारस्थान होतं आणि एक साजिश होती आणि त्यामध्ये या लोकांना गोवलं गेलं. परंतु जे लोक भगवा आतंकवाद, भगवा दहशतवाद म्हणाले त्याला न्यायालयाने एक करारा जवाब, एक चांगली मोठी चपराक आजच्या निर्णयाने दिलेली आहे. दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे, सत्याचा विजय झाला आहे आणि मी म्हणेन की सत्य परेशान हो सकता है लेकिन सत्य पराजित नहीं हो सकता है, हे आजच्या कोर्टाच्या निर्णया निकालाने दाखवून दिलेलं आहे.